Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या B L Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
संगमनेर पारनेर तालुक्याच्या बॉर्डर बॉर्डरवर असणारं माझं जांबूत खुर्द हे गाव खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले, परंतु माझ्या गावाला एक बाजूने डोंगर आणि एक बाजूने नदी अशा परिस्थितीमध्ये गाव असताना त्या ठिकाणी दळणवळणाचे कोणतेही साधन नव्हते. परंतु माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या मार्गदर्शनामधून आणि त्यांच्या पुढाकारातून आमच्या गावाला नदीवर पूल झाला आणि पूल झाल्यानंतर तो सर्वसाधारणपणे येडावाकडा रस्ता करून त्या ठिकाणी रस्ता केला गेला आणि दोन हजार बाराला शाळेत येणाऱ्या मुलांसाठी एस टी महामंडळाची बस आम्ही चालू केली. तर बस चालू करत असताना ती बस अशा प्रकारे चालू झाली की सुरुवातीला संगमनेरवरून येण्यासाठी बस नव्हती, तर वनकुटा ही गाडी आम्हाला सव्वा सात वाजता जांबूतला येत होती आणि नंतर ती संगमनेरला जात होती. त्यानंतर साधारणपणे तीन चार महिन्यापर्यंत हा रूट व्यवस्थित चालला. दुपारी एक वाजता ती गाडी यायची, साकूरमधून यायची, मुलांचे हाल होत नव्हते. परंतु तीन चार महिन्यापासून ती सकाळची गाडी साडेसहाला येते, दुपारच्या गाडीचा वेळच नाही आहे आणि मुलांचे हाल होत आहेत. जांबूत खुर्द या ठिकाणी पारनेर तालुक्यातील पोखरी तीन किलोमीटरवर आहे. त्याचप्रमाणे वाडावस्ती ही दोन किलोमीटरवर आहे. त्याचप्रमाणे जांबूत बुद्रुक या ठिकाणी खैरदरामधून तीन दोन किलोमीटरवरून मुलं येत आहेत. त्याचप्रमाणे नांदूर खंदरमाळ चार किलोमीटर आहे, तिथूनही त्या बससाठी मुलं येत आहेत. परंतु बस ही साडेसहा वाजता येत असल्यामुळे मुलांना ती बस आवरत नाही आणि वाघाचा सुळसुळाट जास्त असल्यामुळे त्या बसला एवढ्या रात्री मुलं येऊ शकत नाही आणि मग मुलांचे हाल होत आहेत. त्याचप्रमाणे सर इथून गाडी साडेसहा वाजता निघली तर पावणे सात वाजता ती बस साकूर या ठिकाणी पोहोचते आणि साधारणपणे कॉलेज हे साडेआठ वाजता चालू होत आहे. त्या दरम्यान इथून जाणाऱ्या दहावी अकरावी बारावीच्या ज्या मुली असतात त्यांच्या त्या ठिकाणची टपोरी लोक छेडछाड करतायत. त्याचप्रमाणे दुपारी साधारणपणे साडेबारा वाजता कॉलेज सुटतंय, परंतु बस तीन चार वाजेपर्यंत येत नाही. अंतर साकूर ते जांबूत दहा किलोमीटर असल्यामुळे मुलांना येण्यास कोणतीही साधन नाही. मी वारंवार डेपो मॅनेजर साहेबांशी वारंवार बोललो, त्यांना पत्रव्यवहार केला, तोंडी भेटलो आणि सगळ्यात म्हणजे हा गुंड साहेब आल्यापासून आमच्या मुलांची तारमळ झालेली आहे. याच्या अगोदर अशी कधीच नव्हती. त्या गुंड साहेबांशी मी वारंवार बोललो, त्यांना पत्र लेखी पत्र दिले, तोंडी सांगितलं, पण कोणताही प्रकार ह्या ही गोष्ट होत नाही. म्हणून मी आज आमदार बाळासाहेब थोरात साहेब, एस टी महामंडळाला आणि तहसीलदार साहेब, त्याचप्रमाणे संगमनेर सिटी पोलीस स्टेशन आणि घारगाव पोलीस स्टेशनला मी निवेदन देऊन रविवार दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी शाळेतील मुलं अधिक जांबूत खुर्द, जांबूत बुद्रुक, नांदूर खंदरमाळ, खैरदारा, टेकडवाडी या सर्व ग्रामस्थांसह एस टीच्या संगमनेर एस टी आगर डेपोच्या गेटवर आंदोलनासाठी बसणार आहे.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.